राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नंदुरबार जिल्ह्यातील शहर व तालुका कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदरची कार्यकारिणी बरखास्त करून येणाऱ्या 15 दिवसात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील व शहराची नवीन कार्यकारिणी कोर कमिटीच्या माध्यमातून जाहीर करण्यात येईल. तसेच पुढे म्हणाले की इतर सेलच्या कुठल्याही कार्यकारिणी रद्द करण्यात आल्या नसून केवळ नंदुरबार जिल्ह्यातील तालुका व शहर कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर मोरे म्हणाले की गेल्या 2020 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्ह्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आहे. या माध्यमातून स्थानिक संस्थांच्या निवडणुका असो किंवा जिल्हा परिषदेची पोटनिवडणूक, यामध्ये राष्ट्रवादी पक्षाने आमच्या ताकदीनुसार लढलो, यात यशही मिळालं. मात्र नवापूर विधानसभेत राष्ट्रवादीचा झालेला पराभव हा आत्मचिंतन करणारा असल्याचे डॉक्टर मोरे यांनी सांगितले. दरम्यान महायुतीच्या घटक पक्षांवरही त्यांनी निशाणा साधला असून नवापूर विधानसभेत शिवसेना शिंदे गट असो किंवा भाजप या मित्र पक्षाने मदत केली नसल्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. पत्रकार परिषदेप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी, मोहन माळी, माधव चौधरी पाटील, सुरेंद्र कुंवर, माधव पाटील, छोटू कुंवर, जगदीश जयस्वाल, धनराज बच्छाव, राजू पवार, मोहन ढोणे, उषाताई तायडे, रवींद्र जावरे, जितेंद्र कोकणी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये नुकताच विधानसभा निवडणुका पार पडल्यात. नंदुरबार जिल्ह्यात देखील 4 पैकी 3 जागी महायुती त्या ठिकाणी निवडून आली. फक्त नवापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवाराला त्या ठिकाणी अपयश आलं आणि त्या सर्व अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एक कुठं ना कुठं तरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना वाटलं आणि त्या अनुषंगानं आणि आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, ग्रामपंचायत निवडणुका असो, या सर्व निवडणुकांना सामोरं जाण्याकरता एक विधानसभा निवडणुका पूर्ण झाल्याच्या अनुषंगाने जे एक राजकारणाचं एक वर्तुळ पूर्ण झालं असं जे आपण म्हणतो, त्याच्या अनुषंगाने मी नंदुरबार जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पॅरेंट बॉडीची जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी बरखास्त करण्याची आज घोषणा करीत आहे. येत्या 15 दिवसात मी त्या ठिकाणी कोर कमिटी नेमून जिल्ह्यातील वरिष्ठांची एक कोर कमिटी नेमली जाईल आणि त्या अनुषंगाने नवीन जिल्हा कार्यकारिणी आम्ही त्या ठिकाणी पुन्हा पुनर्गठित करू. मात्र यावेळेस एक अजून गोष्ट आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आघाड्या आणि सेलचे कार्यकारिण्या मात्र अबाधित राहतील. त्याचे सर्व अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकारिण्या याला कुठलाही धक्का न लावता केवळ पॅरेंट बॉडीचे कार्यकारिण्या बरखास्त करण्यात आलेले आहे. येत्या 15 दिवसात आम्ही नवीन कार्यकारिणी पुनर्गठित करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार येत्या 15 दिवसात आम्ही नवीन कार्यकारिणी गठीत करू.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.